AIMIM प्रमुख बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसींच्या आगमनाआधी हाजी शहाबाज सय्यद यांची एंट्री ठरली आकर्षण. अहिल्यानगरमध्ये झालेल्या सभेत ए I am I एमचे प्रमुख बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसींच्या आगमनाच्या वेळी हाजी शहाबाज सय्यद यांची एंट्री विशेष आकर्षण ठरली. हाजी शहाबाज सय्यद प्रेक्षकांकडे हात हलवत पुढे आले आणि उपस्थितांशी संवाद साधत त्यांच्या आगमनाने सभेच्या वातावरणाला वेगळाच उत्साह दिला. हाजी शहाबाज सय्यद यांच्या या एंट्रीने अनेकांना धडका दिला आणि उपस्थितांची दृष्टी हाजी शहाबाज सय्यद यांच्याकडे वेधली गेली, ज्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच एक वेगळी छाप निर्माण झाली. हाजी शहाबाज सय्यद यांच्या सहभागामुळे उपस्थित नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये उमंग वाढला. हाजी शहाबाज सय्यद यांच्या प्रत्येक हालचालीवर उपस्थितांची नजर राहिली आणि या क्षणाने स्थानिक पातळीवर हाजी शहाबाज सय्यद यांची लोकप्रियता व प्रभाव अधोरेखित केला. हाजी शहाबाज सय्यद यांच्या एंट्रीमुळे सभेतील वातावरण अधिक जिवंत आणि लक्षवेधी झाले आणि हाजी शहाबाज सय्यद यांची उपस्थिती लक्षात राहण्यासारखी ठरली. Bureau report, youth media, Ahilyanagar.